आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. जुनसवाडा मांद्रे येथे बेकायदा डोंगर कापणी होत असल्याचा आरोप होतोय. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी मांद्रेचे मिनी दिल्ली करू नका, भावी पिढीसाठी जमिनी सुरक्षित ठेवा अशी मागणी केली आहे. डोंगर कापणी विरोधात पंचायत आणि टीसीपी विभागासह स्थानिक अधिकाऱ्यांना वारंवार आवाहन करूनही या प्रकाराकडे लक्ष देण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही.
सर मांद्र्या दिसता बसोन कोण तरी स्पेस घेतलेलो की आमचो हो जीत मांद्रे सांबाळता म्हणून. हांव जिताक इतलोच प्रश्न करता, बाबा जीत, हे तुका दोंगर दिसतात रे, ही आमची गोंयची सुंदरता कोण सोंपयता रे? तुमी सोंपयतात मरे. तुमकां लोकांनी हाडलेले हे लुटपाक हाडलेले निवडून रे, काय तुमकां डेवलपमेंट करून आमचे गोंयची संस्कृती सांबाळपाक हाडलेले, गोंयची जमीन सांबाळपाक तुमकां हाडलेली की तुमकां तेन्ना पळय तुमी भाऊसाहेब बांदोडकरची ते निशाणाचेर तुमी आयज इलेक्शन लढल्यात. भाऊसाहेब बांदोडकरान केन्ना अशें केलां रे? भाऊसाहेब बांदोडकरान जेन्ना पळयलें हे गोंयांत अशें चलतलें म्हणून त्यांनी मामलेदार, कलेक्टर, शाळा बिळा हाडून हे तेंच्यांनी आमचें सांबाळून दवरलें. ते फुडें काँग्रेसीन सांबाळून दवरलें आनी तुमी हे कितें सोंपयतात रे? आयज तुमी एमजीचे म्हणजे तुवें मांद्र्याक डेवलपमेंट करून मांद्रे स्थानीक लोकांक तूं उखलून दवरूंक आसले ते तांकां तूं तूं गटारान घालता आनी दिल्लीच्या लोकांक तूं उखलून दवरता रे. आयज येदें मोठें कन्स्ट्रक्शन, इतली जमीन, आयज हे उदीक, पाणी, अन्न, लायट ही खंय वयतली रे? कोणाच्या घरा वयतली? मागीर आमच्या स्थानीक लोकांनी काळोखान रावपाचें, दिल्लेकरांनी म्हणलें फोकसान रावपाचें. अरे जीत, तूं हांगालो, तुका तूं नवो, तूं बरो म्हणून तुका लोक निवडून हाडलेलो, पूण तूं दाखोवन दिलाय, तुजी लायकी कितें दाखोवन दिलाय. तूं अशी दाखोवन दिवं नाका. कितें करताय न्हू आतांच्या आतां ते इनलिगल स्टॉप करून उडय, तेन्ना आमी तुका वारू खरो जीत बाबा आमचो एमजीचो खळेघाट भाऊसाहेब बांदोडकर नांव राखलें म्हणून तर ते ढवळी कोणा नाचोन तूं जावचें ना. ढवळीकार तांब्याचो हळो तो खंयसरूय लागता, ह्या नाल्लाक बांदल्यार लागता, त्या माडाकूय बांदल्यार लागता. सो तूं लावो नाका. तूं समाज भंडारी समाजाचो आसा आनी मांद्र्यान आमच्या समाज सुबेज आसल्या कारणान तुवें तेजेर एक्शन घेवंक जाय, तुवें चिंतप करूंक जाय. पण हे दिल्लीकार येतले आनी आमकां मिनी दिल्ली आमचे मांद्र्यान जातली ही जावंक दिवंक फावना म्हणून तुवें झगडोंक जाय, तुवें वावरोंक जाय. ते तुमकां तुमकां पयशे गावले बांदा रे, राव रे, कितें चल्लां रे?
उलयतात पंचायत सरपंच मातशे मरे कितें मरे घरान तुमकां तुमची आजो पणजो कोण आसतलो, बापूय बी आसतलो, तांकां विचारात गोंयाची आयडेंटिटी मातशी दवरात, गोंयकारपण कितें तें दवरात. पळयात हे तुमी पळोवंक शकता, पळय वयर कशे दोंगराचे बांदलेले आहा ते वयर सारके. म्हणजे पयसो दिल्लीसून कोण घेवन गेलो काय ना, हे TCP जे ऑफिसर जे आसा, हे मिनिस्टर सांगता म्हण तुमी आयकूं नाकात रे. TCP government officer जे आहात न्ही बाबा, गोंयचे लोक तुमकां बरे म्हयन्याचे म्हयन्याक टॅक्स पे पयशे फारीक करतात, तेतून तुमकां पगार येता. हो मिनिस्टर विश्वजीत राणे किंवा गोंयचो मुख्यमंत्री तुमकां पयशे दिना, ते पयशे तांकां सुद्दां पयसो म्हयन्याचो पगार आमच्या लोकांक पयशे मेळटा. हे गाडयांनी जे भोंवतात न्ही, तुमी हांव कान उगडून सांगता, मिनिस्टरांक जे पयशे येता म्हयन्याचे म्हयन्याक न्ही, आमचे पयशे मेळटा. हे गाडयांनी भोंवतात, हे च्या घेतात, हे कितें खंयसर गेले काय ना आमचे पयशांनी, हे स्वताचे गाडयेन घेवन भोंवना, तांकां कापासत ना. हे पयशे जे काडून देवाचे म्हणून दितात न्हू तुमकां, देणगी म्हणून दितात न्ही, हेच पयशे ते.
कोणाक कापासत ना स्वता कडेन घरा कडेन पयशे दिवपाक मागता. हे असले मरे इल्लिगल कामां मांद्रे पंचायतीन, हरमला पंचायतीन खंय खंयसर आहा न्हू ती बंद जावपाक जाय आनी गांवच्या लोकांनी उठा, कांय फायदो ना. हे सरकारान जे मनीस जे सरकार चलयणारे मनीस जे आसा न्ही ते आमकां अक्षरशा मरे धुळेक लायतले. फाल्यां सकाळीं मरे हांगालो एक सरपंच जातलो, फाल्यां सकाळीं दिल्लीचे लोक जातले. पळय हांव तुमकां मुद्दम सांगता, आसगांव तशेंच जाला, म्हणजे आमच्या बार्देस तालुक्यान तशेंच जालें, पेडण्या फाल्यां सकाळीं हांगाले लोक 2000 जर लोक जाले न्ही मत सगळे हे जे अख्खे गोंयान जे हे जे दिल्लीसून जे लोक येयले न्ही फाल्यां सकाळीं तेंचो पंच जातलो, पळय लक्षान घेयात. मागीर तेंचे कडेन दिल्लीवाल्यां कडेन पयशे आसतले आनी आमच्या गांवच्या लोकांनी जर निवडून जर लोकांक जर दिले, गांव 7 जर पंच जाता, 7 जर पंच आसात न्हू, भितरले 5 वाले दिल्लीसून येयले न्हू निवडून हांगासरले हेका 5 जाण पंच तेंचे जर येयले, दोग जाणांक आमकां विकते घेतले आनी फाल्यां सकाळीं तेंचो MLA आसतलो. आमची आरती, आमची संस्कृती, आमची दिवाळी, नरकासुराची ही प्रथा सगळी बंद जातली. मागीर तुमी छठ पुजा करा म्हणटले दिल्लीच्या लोकांची.
कुंडई अपघात प्रवण क्षेत्रात असलेल्या कुंडई बायपासवरील रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र 5 महिने उलटूनही काम पूर्ण झालेलं नाही.
हांव सरपंच कुंडय सर्वेश गावडे. आयज प्रेस घेवपाचें कारण म्हणल्यार जे आमचो रोड आसा कुंडय वयर वायंडींग चलतालें ते गेल्ले लास्ट एप्रिलान जालेले, तसोच हो एप्रील कंप्लीट जालो तरी पूण तें काम जाल्लेलें ना हांगसर. त्या खातीर आमी गव्हर्मेंटा कडेन रिक्वेस्ट करता, तशेंच PW minister हे आमचे CMूच आहा, सो तांकां आमी रिक्वेस्ट करता की जाता तितले बेगीन मातशें काम स्टार्ट करचें. तुमी जर लक्ष घालीत जाल्यार बरें जातलें अशें हांव तुमचे कडेन मागता.
विदीन 4 मंथ्स करता म्हणिल्लें तेन्ना तांच्यांनी.
हय, आमकां टायम दिलेलो डिसेंबर पर्यंत जाता म्हणून सांगलेलें, पूण तो डिसेंबर जालो तेच्या नंतर 4 ते 5 म्हयने जाले तरी पूण तें काम जें आहा तें स्लोवूच आहा. त्या खातीर परत एकदां आमी सरकाराक रिक्वेस्ट करता की जाता तितले बेगीन काम स्टार्ट करचें.
पण तेवटेन एक्सिडेंट सिरीज चालूच आसा.
हय, तेवटेन चालूच आसा. 1-2 दीस पयलीं एक्सिडेंट जालेले, ट्रक एक बारीक टिप्परशी पडलेली, तेणी काडली आनी ती येली. सो परत त्याच खातीर आमी मागता की जाता तितले बेगीन हो रोड करचो कंप्लीट.
सो तुमी एक्शन प्लॅन कितें आसतलो if not?
ना, आमकां गव्हर्मेंटान सांगलेलें आसा CMान, तशेंच आमचे आमदार जे आहा आमचे पावर मिनिस्टर सुदीन ढवळीकर सर, तेणीय सांगलेलें आसा की जाता तितले बेगीन करून दिता म्हणून. त्याच खातीर आमी परत एकदां सांगता सराक की बेगीन करून दिवचें.